नमस्कार, मी Rajesh shrikhande, समाजसेवा समाज संघटनेचा एक अध्यक्ष आहे. हे विजूभाऊ रघुवंशी आणि आमचे मित्र आहे आणि शहर प्रमुख आहे स्वप्नीलजी, अनेक लोक आहे. मी सामाजिक समाजसेवक आहे आणि मी यांना जाहीर समर्थन केलं आहे. शिवसेनेला म्हणा किंवा बिजूभाऊ रघुवंशीला, या संघटनेला जाहीर समर्थन माझ्याकडून. आणि मी सांगू इच्छितो, काही पक्षाचे लोक म्हणतात की आम्ही लोक फक्त पर्सनल काम करतो. आम्ही हे पर्सनल आहे का सांगा? तुमचं आमचं काम आहे, तुमचं सर्व जनतेचं काम आहे. 15 15 30,000 लोकांचं काम आहे. का 30,000 लोक 15,000 तिकडे राहतात, 15,000 इकडे राहतात आणि खेड्याचे खेडे आहे, अनेक खेडे आहे. या सर्वांसाठी ह्या पुलाची गरज आहे. आणि आशिष बाबू आणि Nitin gadkari साहेबांनी आम्हाला वचन दिलं होतं की आमचा BJPचा आमदार झाला तर आम्ही नक्कीच पूल करून देऊ. आणि 6 महिने जवळपास झाले आहे. साहेबांना आठवण करून देतो आम्ही, साहेब तुमचे आज वाढदिवस आहे, हॅपी बर्थडे म्हणतो गडकरी साहेबांना आणि सांगतो, साहेब तुम्ही हे करून द्या जी आणि गरीब लोकांना उन्हापासून पावसापासून वाचवा. आमचे गरीब लोक उभे राहतात, आता पाऊस येईल, पावसात ओले होईल, प्रत्येकापाशी रेनकोट राहत नाही, प्रत्येकापाशी ऊन नाही आहे, छत्री नाही आहे आणि ड्युटीवाले लोक असतात. 500 रुपये पर खर्च येतो, लेट झाले 10 मिनटं 15 मिनटं. त्यासाठी सर्वांनी मदत करा, इथं सही करा आणि सेल्फी करा आणि आम्हाला सहकार्य करा आणि आम्ही लोक काम करत आहे, हीच विनंती. आणि तुम्हाला सांगतो, नेहमीच आम्ही अशा कोणत्याही कामात मदत करू. बिजू भाऊ रघुवंशी असो का मी असो का भाऊ असो, आमचे मित्र आहे, माझे मित्र आहे, क्लासमेट आहे, हे सर्व आम्ही नेहमी सहकार्य करतो. हे सहकार्य आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं, PWD साहेबांना दिलं, नगरपरिषदेला दिलं आणि यांचं काम आहे आशिष बाबू देशमुखला सांगायचं, गडकरी साहेबांना सांगायचं, हे इथं बसले आहे आणि इथं सह्या करा, तुम्ही पळू नका, नुसतं पाहिल्यानं काही होणार नाही, सह्या करा लागेल. आणि किती लोक सह्या करते आणि ज्यांना गरज आहे ते सही करेल, ज्यांना गरज नाही नाही असं नाही आहे, जे सही करत नाही त्यांनाही गरज असते, प्रत्येकाची गरज असते, प्रत्येकाची गरज आहे. आता भाऊ कार घेऊन थांबले, पेट्रोल आहे, ते हे सर्व सर्वांची समस्या आहे, जगाची समस्या आहे. कारण पेट्रोल नुसतं इथंच नाही होत, पेट्रोल तिकडून ते भारत देशात पेट्रोल महाग आहे आणि त्यामुळे आम्हाला लाचार बनावं लागते इराण इराकसारख्या देशाला. त्यासाठी आम्ही नक्कीच विषय घेतला पाहिजे. आणि ट्रेन लेट येते, एक ट्रेन गेली दुसरी झाली, दुसरी आली, ती 15 ते 20 मिनटं एका माणसाची जाते, हीच समस्या आहे. आणि आम्ही स्थानिक लोकांना सांगू इच्छितो, स्थानिक राजकीय नेत्यांना सांगू इच्छितो, हा काय आमचा व्यक्तिगत विषय नाही आहे, या कोणत्या पक्षाचा नाही आहे, ह्या सर्व लोकांच्या समस्येचा विषय आहे. जनतेची समस्या हीच आमची समस्या आहे. आणि आम्ही सर्वांना सांगतो, या सही करा, सेल्फी फोटो काढा आणि टॅग करा आशिष बाबू देशमुख, नितीन भाऊ गडकरी यांना. आणि टॅग केल्यानंतरच माहिती होईल की सोशल मीडिया किती ताकद असते, सोशल मीडिया किती मोठा आहे. सोशल मीडिया हा एक इम्पॉर्टंट वस्तू आहे, सोशल मीडियाशिवाय काही होत नाही. लहान पोरगं आज वर्षभराचं होते तर दूध पाजताना किंवा जेवण करताना पोट्टासमोर TV लावतो, इतकं मोठं सोशल मीडिया झालं आहे, ताकद आली आहे. तर आज तर तुम्ही मोठे, आम्ही मोठा आहे, या सर्वांना माहीत झालं पाहिजे की इथं पुलाची गरज आहे.
ते साध्या एका सिंगल लाईन मोवरला सिंगल लाईन चाललं, तिथं पुलाचं सँक्शन झालं आहे आणि इथं चार चार लाईन सँक्शन होऊन बी आम्हाला पूल देत नाही. का बरं देत नाही माहीत नाही. हे आता आम्ही NSS हा राष्ट्रीय मार्ग होता आणि आता PWDने हँडओव्हर केला आहे. एकामेकाला लेटर द्यायला लागते. सत्ता यांचीच आहे, इथून तर दिल्लीपर्यंत ह्या सत्तेचं यांनी एकत्र बोलावा, आशिष बाबू देशमुख मिटिंग घ्यावी. तसेच गडकरी साहेबांनी वचन दिलं आहे, गडकरी साहेब तर पूर्ण करेलच, पण आशिष बाबू देशमुख आमची विनंती आहे की आपण नक्कीच हे कंप्लीट करून द्यावं आणि आम्हाला भेट द्या. आमच्या कॅम्पला नाही दिली तरी चालेल, पण आमचं हे काम कंप्लीट केलं, हीच विनंती. नमस्कार, जय हिंद, जय भारत.